नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण एक रिबॅगिंगचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता सीझन संपलेला आहे आणि 12 महिने तसं आपलं नर्सरीचं झाडांचं लोडिंग जे आहे, शेतकऱ्यांच्या लागवडी आहेत त्या चालत असतात. पण ऑफिशियली जर विचार केला, सामान्यतः विचार केला तर सीझन संपलेला आहे म्हणायला काय हरकत नाही आहे. आज 20 नोव्हेंबर 2025 आहे आणि गेली 4 दिवस झालं थोडंसं कामात बिझी असल्यामुळं, बाहेर असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला. पण गेली 4-5 दिवस झालं आता आपल्या नर्सरीमध्ये जे काम चालू आहे ते रिबॅगिंग. आता मित्रांनो, रिबॅगिंग म्हणजे काय असतंय, कसं केलं जातं, का केलं जातं, त्याचा फायदा काय, ह्या सर्व डिटेल ह्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला ह्या चॅनेलवर जे आपली नर्सरीचं डेलीचं जे काम आहे, झाडं कुठं जातात, काय लोडिंग अनलोडिंग याचे व्हिडिओ पाहायला मिळतात आणि सर्व डिटेल आपल्याला मिळायला मदत होते. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आपण मेन टॉपिक आपला जो आहे रिबॅगिंग, तर ह्याकडे येणार आहे. आणि पहिल्यांदा आपण बघणार आहोत की रिबॅगिंगसाठी आपले जे मंडळी, मित्रमंडळी जे आहेत, कामगार वर्ग जो आहे आपला, पहिली गोष्ट असा गारा म्हणजे हे बघू शकतोय, साधी माती आणलेली आहे ट्रॅक्टरमधून. आणि बाकीचं गारा म्हणजे काय, जसं आपण एखादं मिक्सचर बनवतो त्या पद्धतीनं हे मातीमध्ये वेगवेगळी खतं असतील किंवा सेंद्रिय केमिकल खतं असतील, हे सर्व मिक्स केलेलं आहे. झाडांच्या वाढीला उपयुक्त ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व मिक्स केलेला असा हा गारा. आणि त्याच्यानंतर बघू शकतोय आपण की कशा पद्धतीनं हे बॅगा ज्या आहेत त्या भरलेल्या आहेत आणि अर्ध्या अर्ध्या बॅगा भरून बघू शकतो की त्याच्यामध्ये झाड जे आहे आपलं 1.5 वर्षाचं जे झाड आहे, जे 1.5 म्हणजे आपण आता 2 वर्षाकडे गेलेलं आहे. झाडाची क्वालिटी बघू शकतोय. नारळ म्हणजे हा आपला बुटका मलेशियन ग्रीन डॉर्फचंच रिबॅगिंग चालू आहे. आणि बघू शकतो की आता हे अशा पद्धतीनं अर्धी माती भरून त्याच्यामध्ये झाड ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता पुढची स्टेप म्हणजे त्याच्यामध्ये बघू शकतो आपण आता की माती फिल करायचं काम चालू आहे, माती भरायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर खचणे प्रकार असतो, म्हणजे भुसभुशीतपणा राहू नये किंवा हलकेपणा राहू नये त्या झाडाच्या बॅगेमध्ये आणि झाडामध्ये, यासाठी झाडं दांडक्याच्या साहाय्यानं, काठीच्या साहाय्यानं हलवून परत ती घट्ट केली जातात आणि परत पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये अशी माती टाकली जाते. आता बघू शकतो की ह्या पद्धतीनं हे इकडं काम चालू आहे. आता ह्या 3 लाईनी आणि त्याच्यानंतर आता हे बघू शकतोय आपण की हे ऑलरेडी झाडं खचून त्याला पाणी देऊन सुद्धा झालेलं आहे. अशी ही आता तयार आहे, त्याला फक्त आता ड्रीप केली आणि बघू शकतो की जोडी जोडीनं झाड ठेवलेलं आहे. एक ड्रीप करून त्याला दोन्ही साईडला पाईप जोडली जाते, नळी, आणि त्या साह्यानं त्याला पाणी दिलं जाते. आता सध्या जे पाणी दिलेलं आहे ते पाईपनं दिलेलं आहे, कारण झाडांचं सर्व रिबॅगिंग झाल्यानंतर ती पुढची स्टेप आहे ड्रिपिंगचं. आणि आता त्या साईडला पण झाडं तयार केलेली आहेत काल. आता आज आपल्याला वेळ मिळालेला आहे. काल आपल्याकडं लोडिंग होतं 3-4 गाड्यांचं, त्याच्यामुळं वेळ भेटला नाही. पण आज आल्या आल्या आपण प्रथम रिबॅगिंगकडं आलेलो आहे आणि बघू शकतोय कशा पद्धतीनं हे रिबॅगिंग चालू आहे. आता मित्रांनो, रिबॅगिंग कसं केलं जातं ते बघितलं, काय वापरलं जातं हे बघितलं. आता ही अशी जुनी झाडं जी आहेत, आता आपण ही जी झाडं विकली होती, आता हे 350 रुपये प्रमाणे लास्ट आता 375 रुपये आपण दर केला होता. जसं सीझन संपत आला, रोपं शॉर्टेज होत आली की दर थोडासा वाढलेला 20-25 रुपये. तर ही जी झाडं आहेत आपली 1.5-2 वर्षाची, ती आपण आता 60 किलोच्या बॅगमध्ये 2.5 वर्षाची म्हणून, म्हणजे आता इथून पुढं 6 महिन्यानंतर, म्हणजे आता हा नोव्हेंबर डिसेंबर धरून चालू आहे आपण, आणि जूनपर्यंत 6 महिने, म्हणजे बरोबर आपल्याला 2-2.5 वर्षाचं जे झाड देणार आहे आपण ते ह्या बॅगेतलं आपण देणार आहोत. आता 2-2.5 वर्षाची झाडं तयार झाल्यावर कशी दिसतात हे बघूया आपण. आता हा आपला जुना जुना स्टॉक आहे. तर मित्रांनो, हे सर्व लाईव्ह आपण स्वतः रोपं तयार करतो. आता तुम्हाला थोड्या दिवसानंतर डायरेक्ट बॅगिंग, नारळाचं बॅगिंग दिसणार आहे. नारळाचं बॅगिंग म्हणजे काय की स्वतः रोपं तयार केलेली, निकेड नारळ जो आहे, जो पिशवी न घातलेला उघडा जो नारळ आहे थोडक्यात, तो ओपन नारळ आपण 10 किलोच्या बॅगमध्ये, 13-13च्या बॅगमध्ये टाकणार आहोत. ते पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते थोडंसं पाऊस जास्त झाल्यामुळं कोंब अजून त्याला चांगले आलेले नाही आहेत, त्यासाठी काम पेंडिंग आहे. तोपर्यंत आपण हे रिबॅगिंगचं काम घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं 60 किलोच्या बॅगमधली 2.5 वर्षाची झाडं ह्या प्लॉटवर पण आहेत, दुसऱ्या प्लॉटवर पण आहेत. तर जे शेतकरी आपल्या नर्सरीवर आलेले आहेत त्यांना हे सर्व पाहायला मिळतंय. बघू शकतो असे ग्रीन हाऊस आहेत, तिथं छोटी रोपं कल्टिवेट करायचं, तयार करायचं काम चालू असतंय. आणि बघू शकतो आपण पुन्हा एकदा आपण तिथं आता निघालेलो आहे रिबॅगिंगच्या इथं. तर मित्रांनो, रिबॅगिंग करण्याचा फायदा काय आहे की आपली जी रोपं राहिलेली असतात, पहिली गोष्ट आमचा फायदा, तर ती आपण डिस्कार्ड तर करत नाही किंवा त्याचा आपण दुसरा काही यूज करू शकत नाही. तर ते मोठ्या बॅगमध्ये टाकून झाडांची जी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, वय आहे, वजन उंची आहे, हे सर्व आपल्याला मोठ्या बॅगमध्ये टाकून वाढवता येतं, जेणेकरून तिथून पुढं शेतकऱ्यांचा फायदा हा होतो की त्यांना तयार झाडं मिळायला मदत होते. ज्या शेतकऱ्यांना कमी दिवसामध्ये चांगलं आणि लवकर उत्पादन घ्यायचं आहे तर ते शेतकऱ्यांना आपण अशी ही तयार झाडं देऊ शकतोय. आता ही झाडं तयार व्हायला 6 महिने आहेत अवकाश, तोपर्यंत आपली इकडं तयार झाडं झालेली आहेत. तिकडं पण आता काल परवा करून ठेवलेली झाडं तयार केलेली नवीन झाडं आहेत. तर असं हे सर्व सिस्टमॅटिक काम आहे, कारण नर्सरी आपली 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी, खात्रीशीर रोपं देणारी, घरपोच सेवा देणारी अशी ही नर्सरी आहे. आता काल शिरूरला आपली जांभळ गेलेली आहे 500, त्याच्यानंतर आज आपलं नांदेड गाडीचं नियोजन आहे. आता हे व्हिडिओ शूट झाल्यानंतर आपण त्या गाडीच्या नियोजनाकडे जाणार आहोत. मित्रांनो, स्वतः जेवढं आपल्याला काम बघता येईल तेवढं आपण स्वतः बघून करून घेत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांची अडचण येत नाही. आता कालच्या तर शेतकऱ्यांनी नर्सरी बघितली नाही, आपल्याला बघितलेलं नाही, आपण त्यांना बघितलेलं नाही. फक्त त्यांच्या मित्रांनी पाहुण्यांनी जी काही झाडं घेतली होती त्याच्या रेफरन्सवर त्यांनी ऑर्डर दिली. ऑर्डर देत असताना फक्त सर अडचण काय येणार नाही किंवा शंका परत नको असं फक्त एक वाक्य वापरलं होतं आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी रोपं उतरून घेतली आणि पेमेंटसुद्धा जमा केलं, राहिलेलं जे काय 50% होतं ते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो कोणत्याही प्रकारचं शंका येत नाही, डाऊट येणार नाही, असं काम जे आहे ते आपलं चोख काम असतंय. स्वतः आपण जातीनं लक्ष देऊन सगळं नियोजन करत असतोय. आता हे फक्त खचण्याचं काम राहिलेलं आहे. आता एका व्हिडिओमध्ये सर्व दाखवणं शक्य नसतं मित्रांनो, कारण जे कामगारांचं काम आहे त्या कामाबरोबरच बघूया आपण थोडंसं. आता 1-2 बॅग राहिलेले आहेत, ते बॅग झाल्यानंतर शक्यतो नियोजन असेल त्यांचं, बघू आपण आता जसं पुढं काय त्यांचं नियोजन आहे त्यानुसार. इकडे नवीन डेपो मारलेला आहे मातीचा, इकडे बाकीचा जुना आहे. अशा पद्धतीनं काम चालू आहे. अर्ध्या अर्ध्या पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा डेली आपल्याला अपडेट मिळत जाणार आहेत आणि इथून पुढं जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला असे बॅगिंग रिबॅगिंगचे बघायला मिळणार आहेत, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. आणि कोणतंही रोप घ्या, खात्रीशीर रोप घ्या, लागवड योग्य अंतरानं करा, कोणत्याही भूल थापा बळी पडू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जाती मार्केटमध्ये नाही आहेत, जसं की कोलंबस असेल, थाय नारळ, व्हिएतनाम नारळ असेल किंवा इतर आणि कोणकोणत्या पिकामध्ये वेगवेगळ्या जाती सांगितल्या जातात आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते. आता PKM 5 म्हणून पण थोडंसं मार्केटमध्ये चालू आहे, ते सुद्धा काहीतरी चुकीचा प्रकार आहे, पण असो ठीक आहे, आपला तो विषय नाही आहे मित्रांनो. आणि मागच्या वेळेस आपण आंब्याचं रिबॅगिंग जे केलं होतं मागच्या वर्षी डिसेंबरमधला व्हिडिओ होता, त्याला जसा तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलेला आहे तसा तुम्ही ह्या व्हिडिओला द्याल ही अपेक्षा ठेवतो व्हिडिओच्या शेवटी. आणि आपण इथं थांबूया मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.